तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्जा आपल्याला गुलाला दिसलाय आणि आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. वेगाचा शेवट सर्जा आणि सोबत पाहिला वाटेगाव अंबरनाथचा बादल. पहिला नमस्कार.
नमस्कार.
मागच्या मैदानात जरा थोडी सेमीला हार झाली, परंतु या मैदानात डायरेक्ट जबरदस्त कमबॅक, ते पण एक नंबर.
सर्जा करतोय तेवढा जबरदस्त कमबॅक तर काय व्हायला. त्याला नशिबाने साथ दिली की ते सुट्टी देत नाही. जोडीदाराने नशिबाने साथ दिली की मग त्याचं काय माघारी विषय नसतो.
कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आज ही जोडी?
नाही, नियोजन आमचं शंभू आणि त्यांचे संबंध आहेत, ते फोनवर बोलत होते. आम्ही मोरगाव मैदानासाठी बादल मागितला होता, पण ते म्हणले तिकडं आम्हाला लांब पडतं यायला, म्हणजे इथं पल्ला चांगला आहे, ह्या मैदानाला पळू. मग आम्ही म्हणलं पळू, काय अडचण नाही.
आज वरुण राजा पण प्रसन्न झालाय. हा? एक प्रकारे मागच्या वेळेस मोरगावला जरा सेमीला थोडीशी दुखापत झाली असं काय आलं, काय झालेलं?
हा, ते डांबरावर गेला, ती माणसांना हजार वेळा सांगितलं तरी ती पिकअपला टेम्पो लावून तो सिमी बघत बसलेला, तरी ते आयोजक 10 वेळा सांगतात थांबू नका, ते पळत आला, टेम्पो उभा दिसला, त्यामुळे ते थांबला, ते थोडासा गुडघ्यावर पडला होता. पण आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच डॉक्टर बोलवले, दाखवलं, चालून बघितला. ओके, डॉक्टर म्हणले काय अडचण नाही, पळाय, म्हणून आणला आम्ही आज.
सेमीला कड आलेली, काय चाललेलं मनामध्ये?
कड आलेली, खूप टेन्शन होतं, कारण शेवट मधली गाडी आणि कडेच्या गाडी जमीन आसमानचा 100% 1-2 उड्याचा फरक पडतो. पण आम्हाला ते म्हणले होते उलटी डावी कड आली येऊ द्या, बैल 2 उड्या कमी नाही जास्त टाकणार. मग ते त्या बैलांनी दाखवलं बादलनी करून.
एक प्रकारे सर्जेचं वैशिष्ट्य म्हटलं तर तोंडाला म्हणजे निकाल ज्यावेळेस येते.
मी स्वतः काय झालं, मी स्वतः मी गाडी सोडाय खाली थांबतो, पण मी सीमेला वर आलो होतो. मी स्वतः बघितलं ते तोंडाला काय करतो ते करतो, म्हणजे माझ्या डोळ्यात त्याला बघून पाणी आलं होतं की किती गाडी ओढत होता ती मी पुढं बघत होतो. मी निकालावर थांबलो होतो माणसांना माग सारायला, ते जीवाचं रान करून गाडी ओढत होता.
बरं, समोर कधी कधी असं जाणवतं की सर्जा तुमच्यासाठी पळते खास?
100%. तो माझ्यासाठी देवच आहे, मी त्याला माझा पोरगाच मानतो शंभू नंतर, पण तो माझ्यासाठी देव आहे. कारण मी स्वतः म्हणणं माझा सर्जा पळतो, ह्याऐवजी मी ज्यावेळेस तिथं उभा होतो तोंडाला, त्यावेळेस मागं जी पब्लिक ओरडत होतं ना की सर्जा काय गाडी ओढतोय बघ, ह्यातलंही समाधान मोठं होतं मला.
ते म्हणजे प्रेक्षकांचं जे बोलणं आहे त्यात खरं समाधान होतं म्हणावं लागेल.
हा, समाधान होतं, म्हणजे 100% सगळेच आम्हाला हितचिंतकच आहेत आपले फॅन्स फॉलोअर, त्याचे सगळेच चांगले आहेत. बाकीच्या बी बैलाचे त्याच्यावर प्रेम करतात सगळेच फॅन फॉलोअर्स. आपला देव बकासूरचे असू द्या, मथुरचे असू द्या, सगळे फॅन्स फॉलोअर त्याच्यावर प्रेम करतात सर्जा, त्यात आम्हाला आनंद आहे गोष्टीचा.
दादा, ज्यावेळेस आता थोडंसं फार पराभव झाले, त्यातून काय शिकायला मिळालं? कारण काय
नाही, पराभव झाले तर काय होतं, कसं म्हणजे प्रॉब्लेम होच असतो त्या गोष्टीचा की आपण खेळायला आलेलो असतो. मी नॅचरली म्हणजे मी गेममध्ये राहिलो, मी स्पोर्टमध्ये राहिलो आहे, मी इथं येतो म्हणजे मी खेळायला येतो, मी कोणाची जिरवा येत नाही किंवा मला त्याची गाडी मारायची म्हणून येत नाही. मला फक्त माझ्या गाडीचा नंबर करायचा असतो, मी त्यासाठी येतो. मी मागे सुद्धा आम्ही त्या जोगवाडीच्या मैदानात गुलाल घेतला, तिथं सामना झाला.
जोगवाडी.
पण त्यांना मी सांगतोय तर त्यांना वाटलं आमची बैल पळत नाही. तर असं नसतं, मी त्या अनुषंगाने नाही बोललो. बैल हे सर्वांचीच पळतात, गोरगरिबा सुद्धा पळतात आणि पळावी ह्या मताचा मी माणूस आहे. माझ्या मनात तसं कधी काय नसतं. फक्त ही गाडी आधी पळली होती म्हणून मी म्हणत होतो पळवा. बऱ्याच प्रेक्षकांनी कमेंट टाकल्या की सर्जा फायनलला का पळला नाही. मी आपलं प्रामाणिकपणे त्यांना म्हणलं, बाबा तुमची पळवायची पळवा, सर्जा पळणार नाही. मला बैलाला जीव धोक्यात घालून मला बैल पळवायचा नाही माझा. आता बरीच जण अशी बी कमेंट करतात, तुम्ही सारखा बैल काढता, पण आम्ही 6 महिने त्याला सांभाळलाय मी पोटच्या पोरागत. मला माहिती आहे त्याची काय खासियत आहे. त्याला जेवढा दाट काढेल ना तेवढा तो सगळ्याला म्हणजे तो सगळ्याला पूर्ण आतला बैल आहे. त्याला जेवढा मी कमी काढेल तेवढा तो कमी पळणार, हा विषय. मला लय जण आत्तासुद्धा बरीच जण म्हणली दाट काढताय दाट काढताय, पण त्या दिवशीसुद्धा तो 2च फेरे पळला, काल बी तो 2, परवा दिवशी बी 2च फेरे पळला. त्यामुळं बैल काय एवढा त्याला काय फरक पडत नाही एवढ्याने.
म्हणजे एक प्रकारे म्हणावं लागेल जी रिकव्हरी आहे ती फास्ट होती सर्जाची म्हणावं.
रिकव्हरी आम्ही हिथनं गेलो ना, हिथनं किती वाजलेले असू दे रातच्या, गोटा माझा 12 किलोमीटर आहे घरापासून, तिथनं मी त्याचं सगळं केल्याशिवाय मी घरी जात नाही. किती वाजू द्या, टायमिंग बघत नाही तिथं. त्यो असला म्हणजे हारू त्यो जिकू मी बघत नाही, त्याचं सगळं नीटनेटकंच करणार. रिकवर त्याला फास्ट करतो म्हणजे तो पळतोय, मी रिकवर करतोय म्हणून तो पळतोय. माणसांचे असे गैरसमज आहेत की तुम्ही लय काढताय आणि ह्याव करताय. तुम्ही लांबनं बघता, मी जवळनं बघतो त्याचं काय आहे ते. त्याने आज सिद्ध करून दाखवलंय तो काय आहे ते. आणि तो मी किती कमी कोण म्हणू द्या, तो दाट मारला काय मारला मला माहिती आहे मी ते किती कसा पळावला ते.
आज गाडीवरती ड्रायव्हर अमर ड्रायव्हर होते, त्यांच्याविषयी काय सांगाल? मला वाटतं
अमर ड्रायव्हर गाडी छानच मारतात बरं का. म्हणजे मी इतक्या दिवस अमर ड्रायव्हरांची बघितली नव्हती खरंच गाडी, पण त्यांनी जी सिमीला गाडी मारली त्यात आपण समाधानी त्यांच्यासाठी एकदम, कारण सिमी महत्वाचा असतो.
बर. बर.
आमच्या डोक्यात असतं सिमी करून बैलाला गुलाल मिळावा, पण आज नशिबाचीच साथ होती इतकी की ही तास पण आम्हाला सगळ्या चाहत्यांच्या परमेश्वराच्या आशीर्वादानं, सगळे त्याच्या फॅनफावत्याच्या आशीर्वादानं आम्हाला ताससुद्धा चांगलं मिळेल.
तास तास पण चांगलं मिळालं, ते पण महत्वाचं आहे.
हा, ते पण महत्वाचं आहे.
आता सध्या विठ्ठल नानांची साथ कशी लागते तुम्हाला, कसं म्हणजे मार्गदर्शन नियोजन?
ना चांगले लागते विठ्ठल नाना. म्हणजे आता म्हणजे <laughs> विठ्ठल नानांबद्दल बोलाय काही विषय नाही, ते ह्या क्षेत्रातले PhD म्हणलं तरी चालेल किंवा गुरु ड्रायव्हर क्षेत्रातले गुरु असले तरी चालतील, नियोजनाचे वाच्य असले तरी, कारण विठ्ठल नानांचं नियोजन परफेक्ट असतं. त्यांची पोरं आहेत ना जी काय म्हणजे अभय असेल किंवा तो काय नाव त्याचं, ते त्याचं म्हणजे ती पोरं सगळी मुशरीफ आहे, सगळी असतात धडपडून.
सर्व सर्व असतात.
म्हणजे कोण असं नाही बाबा किंवा काय नाही, म्हणजे आपण असू नसू ते त्यांचं नियोजन चाललेलं असतं. शंभू असतो, सुमित असतो, म्हणजे सगळी बरोबर. आमचा रुद्रा ड्रायव्हर आहे ते असतो. आमचे चावाले काका काय नाव यांचे, हे सुद्धा लय मोलाचं सहकार्य यांना बी घ्या.
कायम असतात.
यांचं कायम सहकार्य असतं आम्हाला सगळीकडं कुठेही.
जिथं सर्जा तिथं चायवाले दादा हा?
काही सर्जावर काही माणसांची अशी नाती बांधलेली आहेत ना बरं का, म्हणजे मी ती अनुभवतोय आत्ता की काय बरं का, त्या माणसांचा भले काय रुपयाचा फायदा नसं नका, पण एक जीव आहे ना सर्जावर, ते मी बघतो त्याचा 100% इतका माणसांचा जीव आहे ना. ते पैलवान आहेत खाली सुट्टीच्या तिथं, त्यांचं मी आवश्यकता मला नाव त्यांचं माहीत नाही, पण आजपर्यंत जेव्हा जेव्हा सर्जाला खाली पळाय ना, माझ्याकडून पाण्याच्या बाटलीचे पैसे त्या माणसाने, त्या पैलवांनी कधीच घेतले नाहीत, कधीच नाहीत.
का तर सर्जाचा फॅन.
सर्जाला पाणी, मग माणसांचं एवढं प्रेम बघून ना मला आश्चर्य वाटतं या माणसांचं.
मला आज सकाळी कोणीच फोन होता, म्हणजे ह्याच्या आधी मला फोन करत पोरं, बाबा आज आम्ही येणार आहे म्हणून. आज मला माहित नव्हतं आज येणार आहे म्हणून. मग इथं आल्यावर काय आलं की गाडी आले म्हणून, मग मी म्हणलं कुठे कितल्या गाड्यात गाडी आहे काय विचार.
सर्जा असला की ह्यो माणूस किटली गाडीत ठेवतो आणि सर्जाभर खाली असतो सुट्टीला.
लागलं
म्हणजे ही सगळ्या माणसांचं त्याच्यावरचं असलेलं प्रेम आहे. त्यामुळे काय आहे, मला असं कुणाला दुःखच वाटत नाही, काय म्हणूच वाटत नाही.
आता पुन्हा केव्हा दिसेल आम्हाला सर्जा पळताना, कसं काय?
सर्जा 27ला पळणार आहे.
27ला दहिवडीचं मैदान आहे, तिथे पळणार आहे.
दहिवडीच्या मैदानात.
पण आदतचं मैदान आहे.
आदतचं.
आणि त्या मैदानात आम्हाला पायरा कसा असेल काय?
पहिला टॉपचाच आहे.
टॉपचाच पायरा असेल. बरं. पहिलवान, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच ज्या पद्धतीनं तुम्ही त्याची तालीम करून घेताय, नक्कीच एक मानलंच पाहिजे तुम्हाला 100%, कारण तुम्ही पैलवान आहात स्वतः आणि तुम्ही म्हणलं तसं तुमचा
आता मला सुद्धा आमचे जुने जोडीदार बरेच भेटले. अरे म्हणले तू ओळखू आहे नाही. अरे म्हणलं आता सर्जामुळे माझा व्यायाम बंद आहे, <laughs> आता करायचा आहे चालू, त्याचं रुटीन बसत आहे. ते मला दोघं चौघं आत्ताच म्हणली मैदानात, अरे काय ओळखू आहे नाही तू म्हणले मला. असू दे, आता सर्जाच्या मागं पळापळी म्हणून मला होईना व्यायाम, त्यामुळे राहिलंय, म्हणलं करायचं आहे चालू.
लवकर तालीम चालू. हा?
चालेल चालेल.
धन्यवाद.